ज्यांच्याकडे भगवा पंचायत त्यांनी मस्त डोक्याला बांधायचा. कसा कसा? बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
धन्यवाद. चला, हे गाणं पाठ आहे सगळ्यांना? पाठ आहे का? माझ्या मागं कोण कोण म्हणणार? म्हणणार ना सगळे? सगळ्यांनी म्हणायचे, कारण तुमची बी सेवा झाली पाहिजे. नाथ बाबांचा प्रसार जेवढा होईल तेवढा करायचा आपल्याला. म्हणणार ना दादा? लाईट लावा, लाईट ही बंद करू नका. खरे शिवाचे आहे आवाज, आवाज. खरे शिवाचे आहे, खरे शिवाचे आहे, नाही कुणाशी जमले, नाही
कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र.
तुम्ही नेमकं म्हणताय ना का? मला ऐकू येत नाही म्हणून बोललो. परत एकदा म्हणा. मग मी माईकवरच म्हणणार, काय काही मानल्यावर. तुमच्या सगळ्या, माझ्या एकट्याचा माईक आणि तुमच्या सगळ्यांचा एक झाला तर याच्यापेक्षा जास्त येईल. येणार का नाही? चला. खरे शिवाचे आहे, खरे शिवाचे आहे, नाही कोणाशी जमले,
नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र.
हे नाथ भक्ती लई पवित्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र,
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
किती लिंब भारा मग आणि किती लिंब भावल्या करा मग काय? भूतावळाही घाबरी त्याला न नाथ भगव्या कफनी वाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या
बाबा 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 बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
जोरदार आवाज झाला पाहिजे. सोबत अलख निरंजनाची आरोळी, अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी, त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी, त्यांच्या काखेमध्ये आहे झोळी. हो भस्म लावून या कपाळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी. आवाज चिमट्याचा झाला नाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला,
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला,
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला.
बघा हो घेता नाथाचं हे नाव. मागच्यांना माझा आवाज येतोय का? मागच्यांना आवाज येतोय का? नाही येतोय का नाही? हा का नाही येतोय ना माझा आवाज? घेता नाथाचं हे नाव, घेता नाथाचं हे नाव, हाक देता घेती धाव,
हाक देता घेती धाव, हाक देता घेती धाव.
नाथ भक्त हा संजीव. हे गाणं ज्यांनी लिहिलं आपले नाशिकचे बॉबी शाहीर, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. नाथ भक्त हा संजीवन, लावतो बॉबी शाहीरा जीवन,
लावतो बॉबी शाहीरा जीवन, लावतो बॉबी शाहीरा जीवन,
लावतो बॉबी शाहीरा जीवन, लावतो बॉबी शाहीरा जीवन,
बॉबी शाहीरा जीवन, लावतो बॉबी शाहीरा जीवन.
हा. आणि माझे गाणे कोणा कोणाला आवडतात? माझे माझे गाणे कोणा कोणाला आवडतात? आवडतात का? एकदा जोरदार आवाज आला पाहिजे. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. आणि असेच हातवर हातवर आणि टाळ्या. आकाशात तुम्हाला आला नाथ भगव्या कपडे, बाबा भगव्या कपडेवाला,
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कपडेवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला.
खास या गाण्यासाठी या गाण्यासाठी ज्यांनी बक्षीस दिलं श्री सद्गुरू सेवेकरी मंडळ आष्टी यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि तसेच मच्छिंद्रनाथ देवस्थान ट्रस्ट यांची खूप खूप आभार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. आणि कसं आकाशाला तुम्हाला आला नाथ भगव्या कफनीवाला. आणि मग मला एक अजून एक गाणं सुचलं, हे बघून, हे मोहल बघून अजून एक मला गाणं सुचलं. काय ते मी तुम्हाला सगळ्यांच्या आवडीचं कुठलं असेल? आगा झाला का इथं गोळा न बाई बाई नाथाचा मेळा. झाला का इथं गोळा न बाई बाई नाथाचा मेळा.
झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा मेळा. झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा.
ए, झाला का इथं गोळा न बाई बाई नाथाचा मेळा. आगा झाला का इथं गोळा न बाई बाई नाथाचा मेळा.
झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा मेळा. झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा मेळा.
मॉनिटर बंद झाले, साऊंड वाले मॉनिटर बंद झाला आतमधला. हो त्या माशाच्या पोटात बाहेर येतोय का आवाज? येतोय ना? आम्हालाच बंद झालाय. त्या माशाच्या पोटात, त्या माशाच्या पोटात जन्मले मच्छिंद्रनाथ,
जलमले मच्छिंद्रनाथ, जलमले मच्छिंद्रनाथ.
त्या गौरी भस्मात, त्या गौरी भस्मात जन्मले गोरक्षनाथ,
जलमले गोरक्षनाथ, जलमले गोरक्षनाथ.
ए, इतका कसा ग भोळा, गळी रुद्राक्षाच्या माळा, कधी काढून देतोय डोळा डोळा बाई नाथाचा.
झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा मेळा. झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा
दोन मिनिटं. हा, चला सोबत म्हणायचं सगळ्यांनी सोबत. नाथ भक्त आज टेन्शन बिन्शन घरी सोडायचं आणि इथं फक्त बाबाच्या भक्तीत रमायचं. कसं सोबत झाला का इथं? अरे वा वा वा, खरंच खूप सुंदर असा मेळा जमलाय, म्हणून जोरदार आवाज झाला पाहिजे का नाही? असं तुम्हाला शक्ती घातल्यावरच तुम्ही आवाज काढता, तसं नका होऊ देऊ. चला झाला का इथं गोळा, झाला का इथं गोळा ना बाई बाई, झाला का इथं गोळा ना बाई बाई नाथाचा मेळा.
झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा मेळा. झाला का इथं गोळा ग बाई बाई नाथांचा मेळा.
त्या अग्नी बंबळात जन्मले.
ते जालिंदरनाथ
जलमले ते जालिंदरनाथ जलमले ते जालिंदरनाथ
हे तव हत्तीच्या कानात तव हत्तीच्या कानात तव हत्तीच्या कानात प्रकटले ते कानिफनाथ
जलमले ते कानिफनाथ जलमले ते कानिफनाथ
तिथं भक्तीचा फुलतोय मळा गुरु शिष्याचा लागलाय लळा कधी काढून देतोय डोळा डोळा बाई नाथाचा मेळा.
झाला गाईचा गोळा ग बाय बाय नाथांचा मेळा झाला गाईचा गोळा बाय बाय नाथांचा मेळा.
आभ पिपलायन येते जन्मले ते चरपटीनाथ हो त्या सर्पाच्या कुळात त्या सर्पाच्या कुळात जन्मले ते नागनाथ
जलमले ते नागनाथ जलमले ते नागनाथ
भक्ती रसाचा असा जिवाळा असा पेरून ठेवलाय मळा नाथ भक्तीचा नादच खुळा खुळ बाई नाथाचा मेळा.
झाला गाईचा गोळा ग बाय बाय नाथांचा मेळा झाला गाईचा गोळा ग बाय बाय नाथांचा मेळा.
हेवाळीतून रेवणनाथ पुतळ्यापासून गैनीनाथ
पुतळ्यापासून गैनीनाथ पुतळ्यापासून गैनीनाथ
आव भिक्षा या पात्रात आव भिक्षा या पात्रात जन्मले ते भरतरीनाथ
जलमले ते भरतरीनाथ जलमले ते भरतरीनाथ
नवनाथाचा एक जिवाळा गली घालून पुष्पमाळा त्याच्या भक्तीचा लागला लळा त्यांच्या भक्तीचा लागला लळा कधी काढून येतोय डोळा अन बाई बहिणाचा मेळा
झाला गाईचा गोळा ग बाय बाय नाथांचा मेळा.
आगा झाला बाईचा गोळा बाई बाई नाथाचा मेळा.
झाला गाईचा गोळा ग बाय बाय नाथांचा मेळा.
सद्गुरू नाथ महाराज की.
नाथांचा मेळा गोळा
नाथाचा मेळा जमला नाथाचा मेळा जमला नाथाचा मेळा. अरे गाणं आवडलं नाही? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या.